नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. पुलावरून ओसंडून वाहणाऱ्या पाण्यामुळे कासेगावचा संपर्क खंडित. 40 वर्षापूर्वीचा जुना पूल पाडून बांधण्यात आलेला पुलाने निर्माण केला खड्डा. कासेगाव, दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथील पुलावरून ओसंडून वाहणाऱ्या पाण्यामुळे आज पहाटेपासून कासेगावचा शहराशी संपर्क खंडित झाला. गुरुवारी मध्यरात्रीपासून पहाटे दरम्यान विजांच्या कडकडाटासह झालेल्या मुसळधार पावसामुळे रानातून पाणी वाहू लागल्याने गाव ओढ्याला यंदाचा पहिला वहिला पूर आला. ओढा दुथडी भरून वाहू लागला. ते पाणी पुलावरून वाहू लागल्याने संपर्क खंडित झाला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात यंदाच्या पावसाळ्यात पावसाने ओढ धरल्याने अनेक शेतकऱ्यांची खरीपाची पेरणी लांबणीवर पडली होती. त्यातच काही शेतकऱ्यांनी जणू काळ्या आईची ओटी भरायची या भावनेतून धाडस करून पेरण्या केल्या होत्या, तर बहुतांशी शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या आवाहनानुसार पुरेसा पाऊस नसल्याने पेरण्या करणे टाळले होते. जुलै महिन्याच्या दुसऱ्या सप्ताहात सतत पावसाची रिपरिप झाल्याने शेतकऱ्यांनी वापस आल्यावर जुलै अखेरीस पेरण्या उरकून घेतल्या होत्या. पावसाच्या पहिल्या 2 महिन्यात दमदार पाऊस न झाल्याने गाव ओढ्याला पाणी आले नव्हते. काल गुरुवारी 4 जुलैच्या मध्यरात्रीपासून कासेगाव परिसरात मुसळधार पावसाला प्रारंभ झाला. शुक्रवारी पहाटेपर्यंत झालेल्या पावसात शिवार चिंबचिंब भिजल्याने गाव ओढ्यावर पूर आला. कासेगावचा पाणी पुरवठा अवलंबून असलेला तलाव या पावसामुळे भरला असून त्याचा सांडवा सुटला आहे. त्यामुळे यंदा पाणी टंचाईची झळ सोसावी लागलेल्या कासेगावकरांच्या पाण्याचा प्रश्नही सुटला आहे. या पावसाने कासेगावला झोडपल्याने पुलावरून पाणी वाहत असले तरी 40 वर्षापूर्वीचा जुना पूल पाडून नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाने खड्डा निर्माण केला आहे. त्यामुळे ही पाणी लवकर ओसरणार नसल्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.